नमस्कार. कुठून सुरुवात करावी काय तेच समजत नाही आहे. दुःखाचा डोंगर आमच्या खैरनार कुटुंबावर कोसळलेला आहे. तर इथे मी आता गावाला आलेली आहे. पुण्याहून पटकन निघालो. तीन दिवस झालेले आहे त्या घटनेला. आणि त्या व्यक्तीच्या म्हणजे ज्या आठवणी असतात त्या आपण लगेच नाही विसरत. आणि लगेच विसरत नाही म्हणजे आयुष्यभर कोणी विसरतच नाही. आठवणीत कोणीही व्यक्ती ही राहतेच आपली. आता असा हा म्हणजे प्रसंग आलेला आहे तर त्याला तोंड तर देणं आहेच. तर तीन दिवस झालेले आहेत घटनेला आणि इथे न चिखलोळला येऊन पण आम्हाला आता तीन दिवस झालेले आहेत. आणि रोज आता तिकडे जाणं येणं असतं. म्हणजे ना आमच्या कुटुंबात कसं आहे, सगळेजण एकत्र येतात अशा घटनेच्या वेळेस आणि सगळं म्हणजे दुःख वाटलं जातं ना त्यामुळे. तर संध्याकाळ सकाळ सगळं आम्ही तिथेच असतो. अशी ही घटना म्हणजे ना खैरनार सरांच्या वहिनी आहेत, त्या गेल्या आहेत. म्हणजे खैरनार सरांचे मोठे भाऊ, चुलत भाऊ, त्यांच्या मिसेस. आणि असंही काही खूप आमचं त्यांच्यात असं अंतर नसेल, सात आठ वर्षाचं असेल कदाचित. त्या आठ दहा वर्षांनी आमच्यापेक्षा मोठ्या असतील, म्हणजे माझ्यापेक्षा. त्यांचे सल्ले, त्यांचे विचार, त्यांचं प्रत्येक कार्यक्रमात येणं, एकत्र राहणं, असं सगळं. आणि इतरही वेळेस आमचं म्हणजे भेटणं करणं चालूच राहायचं. कारण वाडीच आमची अशी एकत्र आहे ना, येता जाता एकमेकांना भेटतच असतो. आधी तर कसं लहान होतो तेव्हा तर एकदमच एकत्रच असतं सगळं. नंतर <clears throat> पार्ट जो जो ज्याचं त्याचं होतं. त्यानंतर ज्याच्या त्याच्या कुटुंबात, ज्याच्या त्याच्या व्यवसायात व्यस्त होतो. पण आता कसं आहे, ह्या टप्प्यावर खूप म्हणजे अशा घटना घडल्या ना, खूप कुठल्याही टप्प्यावर नकोत अशा घटना असं वाटतं. पण शो मस्ट गो ऑन असं असतंच. तर याच्यातून सावरायला थोडासा वेळ पण लागेल आम्हाला सगळ्यांना. आणि आपले व्लॉग पण आता आठ सात आठ दिवस तर नाही येणार. किचनच्या चॅनलवर व्हिडिओ असतील, कारण किचनचं चॅनल बंद नाही करता येणार. तर त्यामुळे ना असो, बंद म्हणजे हे पण चॅनल मी बंद नाही करणार आहे. फक्त मी तुमच्याशी बोलून सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे. कसं आहे, व्ह्युअर्स पण वाट बघत असतात ना की व्हिडिओ का नाही आला मावशींचा. तर माझ्या सगळं ताईंना, मुलींना, सगळ्यांना तेच सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि ह्या दुःखातून सावरण्याची आम्हाला सगळ्यांना शक्ती मिळो अशी तुम्ही ईश्वराजवळ प्रार्थना करा. बस.